nandurbar येथे अखिल भारतीय गाडी लोहार महासंघाने आयोजित केलेला गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमात समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली त्यांचा गौरव करण्यात आला. nandurbar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित दादा पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार आणि अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. या प्रयत्नामुळे समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल आणि ते भविष्यात आणखी प्रगती करतील अशी आशा व्यक्त करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर समाजाचा एकत्र आणणारा आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारा एक महत्त्वाचा क्षण होता. nandurbar येथे अखिल भारतीय गाडी लोहार महासंघाने आयोजित केलेला गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळा नुकताच पार पडला. या कार्यक्रमात समाजातील ज्या विद्यार्थ्यांनी शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली त्यांचा गौरव करण्यात आला. nandurbar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित दादा पाटील, उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार आणि अनेक प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. या सोहळ्यात विद्यार्थ्यांचा सत्कार प्रमाणपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. या प्रयत्नामुळे समाजातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल आणि ते भविष्यात आणखी प्रगती करतील अशी आशा व्यक्त करण्यात आली. पोलीस अधीक्षक श्रवणदत्त एस यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व समजावून सांगितले आणि समाजाच्या प्रगतीसाठी योगदान देण्याचे आवाहन केले. हा सोहळा केवळ एक कार्यक्रम नव्हता, तर समाजाचा एकत्र आणणारा आणि शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारा एक महत्त्वाचा क्षण होता. या कार्यक्रमाबद्दल अधिक माहितीसाठी पाहत रहा News Time Tapi.
भाषा मरते त्यावेळी.
शिक्षण जे आहे त्याची कुठेही एज लिमिट नसते, त्याच्यामध्ये रिटायरमेंट नसतो. आणि माणसांनी प्रत्येक वेळी जर ओपन माइंड ठेवला तर पुस्तक डिग्रीपासून नसेल तर समाजामधून आणि व्यवहारामधून मोठ्या प्रमाणात शिकवण भेटते आणि ती शिकलीच पाहिजे. आणि कालांतराने जे काही शिक्षण आणि शिकवणची आवश्यकता आहे ती घेतलीच पाहिजे. तो ॲटिट्यूड, ती जे मानसिकता आहे की मला काही येत नाही, मला अजून शिकवायचं आहे, मला अजून शिकायचं आहे, तो ॲटिट्यूड आपल्या सर्व मनामध्ये असला, आपले सर्वांमध्ये असतील, तेव्हा आपण एक होलिस्टिक आणि एज्युकेटेड इन टोटॅलिटी असं आपल्याला म्हणता येणार. तर माझी सर्व स्टुडंट्स, सर्व पेरेंट्सला विनंती राहील की आप कुछ भी करो, इस तरीके से शिक्षण ते वडिलांनी कधी दिली नसेल आहे तो सुद्धा म्हणतो की मी खूप शिकलेलो आहे रीलमध्ये, आणि जो दाखवणार आहे किंवा प्रस्तुत करणार आहे तो सुद्धा 1.5 मिनिटामध्ये पूर्ण इतिहास, पूर्ण टेक्निक, मेथडॉलॉजी, शॉर्टकट सर्व 1.5 मिनिटामध्ये शिकून घेतो आणि लोक लवकर इन्फ्लुएन्स होतात. तर त्यांनी काय केलं की त्यांनी इंट्राडे ट्रेडिंग स्टार्ट केली आणि इंट्राडे ट्रेडिंगमधले जे काही त्यांना प्रॉफिट भेटत होते किंवा जे काही त्याच्या प्रॉफिटचा ग्राफ होता, ते प्रॉफिटचे ग्राफची एक अर्धा एक मिनिटाची रील बनवायची आणि त्याच्या इन्स्टावर टाकायची की मला आज एवढे लाख प्रॉफिट भेटला, मला आजची ट्रेडिंगमध्ये एवढं सोपी रीतीने 2 तासामध्ये मी ट्रेड घेतला आणि ट्रेड सेल केला आणि मला 2-2.5-3 लाख का प्रॉफिट 2 घंटे में हो गया. अशा प्रकारची त्यांनी जे काही रील बनवली आणि त्यांनी त्यांच्या इन्स्टावर टाकली आणि बरेचसे लोक त्याचे ट्रॅपमध्ये फसले. आणि मग त्यांनी जवळजवळ 85 क्रोर लोकांचे दुबई, 85 क्रोर, एक साधा क्लर्कचा मुलगा जो सायकोलॉजी त्यांनी ग्रॅज्युएशन त्याचं झालं होतं. तर मी ही यासाठी सांगतोय की आपला जो एज्युकेशन आहे.